इयत्ता सहावी बालभारती पुस्तकातील गोकुळपाठ. गोकुळ, आता या विसराळूपणाला काय करावे? अगदी गटकेची सुद्धा आठवण राहत नाही. कोणकोणती कामे करायची आहेत त्यांची आठवण राहण्यासाठी उपरणाला या गाठी मारून ठेवल्या. आता कोणती गाठ कशासाठी हेच विसरलो. मला स्मरणशक्ती द्यायला ब्रह्मदेव अजिबात विसरला की काय? चांगला पोशाख घालून कुठे जायला निघालो तो कुठे जायचा याचाच विसर पडला. म्हणून तिला तरी विचारून पाहावे एवढ्यासाठी पुन्हा परतून आलो. बाकी ती सांगेल की नाही याचा संशयच आहे. हा विसराळूपणा आणि ही भांडखोर बायको या दोहोंना माझ्या जन्माचे इथं सार्थक झाले आहे. कोणतीही गोष्ट विसरायचे मी विसरत नाही आणि कोणती गोष्ट विसरल्याबद्दल रागवायचे ती विसरत नाही. वा वा गोकुळ, धन्य तुझा संसार. पण अशा विचारात वेळ घालून उपयोग नाही, नाहीतर पुन्हा घरी कशासाठी आलो याचाच विसर पडेल. त्याची आठवण आहे तोच तिला हाक मारावी. अगं ऐकलंस का? जरा इकडे ये पाहू. ऐकलंस का ए? पडद्यात मथुरा ओरडते. ऐकलं हो, आले, जरा थांबा. गोकुळ, आता हाका मारण्याचा सपाटा सुरू ठेवावा, नाहीतर थोडा उशीर झाला म्हणजे तिला कदाचित येथे येण्याची आठवण राहणार नाही. आलीस का? अगं ये, ऐकलंस का? अगं ये. मथुरा हात पुशीत बाहेर येते. मथुरा, झाले का एकसारखे ओरडायला? जरा हात धुत होते तर 50 हाका झाल्या. वाघ का पाठीस लागला आहे तुमच्या? गोकुळ, तशातला काही प्रकार नाही. तू अशी सदा हात धुवून पाठीस लागल्यावर वाघाला सवड कोठून मिळणार? म्हटले कामामुळे पहिल्या हाकेची तुला आठवण राहणार नाही. मथुरा, न राहायला काय झाले आहे मला? आपल्यासारखेच का जग आहे सारे? गोकुळ, बरे ते असो, काय विचारणार होतो मी तुला? पाहिलेस हे असे होते. मथुरा, काय हे? आपल्याला आपल्या नावाचा विसर कसा पडत नाही याचे? गोकुळ, तू माझ्या नावाने नेहमी खडे फोडीत राहिली नसतीस तर खात्रीने मी नावसुद्धा विसरलो असतो. आठवण म्हणून कशी ती राहत नाही. मथुरा, आठवण राहत नाही तर उपरण्याला खूनगाठ बांधावी एखादी. ही बघितलीस खूनगाठीच्या फुग्यांनी उपरण्याची कशी सूतपुतळी झाली आहे ती. मथुरा, हे काय, माझी आपली गाठ पडली आहे म्हणूनच आपली आबरू ठिकाण्यावर आहे. इतक्या का गाठी देतात कुठे? करायचे ते भारीच. आता देशमुखांच्या येथे चार माणसे जमणार आणि ते ते असे सोंगासारखे. गोकुळ, शाबास, हेच विचारणार होतो. देशमुखांकडे जायला निघालो होतो, हेच वाटेत विसरलो. एखादी गाठ सोडतो. मथुरा, बरे, मगाशी ते सामान आणायला सांगितले त्याचे काय झाले? गोकुळ, काय व्हायचे तेच झाले. वाण्याच्या दुकानापर्यंत गेलो आणि काय आणायचे ते विसरलो. मथुरा, बाई बाई, हद्द झाली आता. शेरभर साखर आणि तोळाभर केशर एवढे सुद्धा विसरलात ना? गोकुळ, जिन्सा लक्षात होत्या पण शेरभर साखर आणि तोळाभर केसर.
की तोळाभर साखर आणि शेरभर केसर याचा निर्णय होईना, तेव्हा टाकले ते उद्यावर काम. मथुरा, ते नाही चालायचे. आधी सामान आणा, नाहीतर आज चूल बंद. रात्री जेवायला काही मिळायचे नाही.
गोकुळ, बरी आठवण केलीस. मला आज देशमुखांकडे पाहुण्यांच्या पंक्तीला बसायचे आहे हे मी विसरलोच होतो. आता तुला वाटले तर ठेव चूल बंद.
मथुरा, मी म्हणते सामान आधी आलेच पाहिजे. मग जायचे होते कुठे भीक मागायला? आणखी उठपाय. देशमुखांकडे काय असते हो तुमचे? गोकुळ, काय असते म्हणजे? आज लहानपणापासून त्यांनी मला वाढवले, लिहायला वाचायला शिकवले, संसार थाटून दिला आणि म्हणे तिथे काय असते? मोठी शहाणीच की नाही तू?
घरात काय वाटेल ते कर. आज तिकडे पाहुणे येणार, चार माणसे जमणार आणि मी गेलो नाही तर?
मथुरा, तर तर अडून बसेल त्यांचे अगदी. हे पहा, तुम्हाला जर माझा छळ करायचा असेल तर मी जाते आपली माहेरी. माझ्या बापाच्या येथे अन्नवस्त्राला काही तोटा नाही.
गोकुळ, वा, तुझा बाप म्हणजे हजारोंचा पोशिंदाच की नाही? त्याच्या खानावळीत रोज 200 पानं जेवून उठते. तेव्हा अन्नाला काही तोटा नाही खरा, पण 7 रुपये महिना तो कुठून देणार?
मथुरा, इतके हिणवायला नको काही. माझी आई खंबीर आहे मला पोसायला. म्हशींची शिंगे म्हशीला काही जड होत नाहीत.
गोकुळ, मग लग्नाची तरी उठाठेव कशाला केली? म्हणजे त्या म्हशीची शिंगे माझ्या डोक्याला तरी बसली नसती. मथुरा, लग्न तरी कुठे करणार होते माझे, पण हळद कुंकवाला आधार म्हणून.
गोकुळ, म्हणून माझ्या गळ्यात तुझ्या माळेची तान बांधली वाटते. म्हणे मी त्यांना जड नाही. इतका उदार तुझा बाप असता तर मग दिवाळसणासाठी तुला आणि मला महिनाभर ठेवून घेऊन अखेर 9 रुपये दरमहाप्रमाणे दोघांना 18 रुपये आकार का केला असता माझ्यावर? त्याने केला दिवाळसण, पण माझे निघाले दिवाळे. मथुरा, आपल्यासारख्या दिवाळखोराला असेच पाहिजे. एरवी मी एकटी गेले म्हणजे माझा मानपानसुद्धा ठेवतात सारी माणसे. इतकी माणसे असतात आमच्या बाबांच्या खानावळीत. माझ्याखेरीज पान हलत नाही. गोकुळ, खरेच पान हलत नसेल. खानावळीतली 200-200 पाने
हलवायला तुझ्यासारखी खंबीर बायकोच पाहिजे. आणि याच गुणांमुळे मात्र तुझा बाप अन्न तर देईलच, पण तुझ्या गुणांवर पांघरूणसुद्धा घालील.